ममता की निर्ममता
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ममता की निर्ममता नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारत माता की जय. फूल नहीं हम चिंगारे हैं, हम भारत की नारी है. फूल नहीं हम चिंगारे हैं, हम भारत की नारी है.
बोला बोला भारत माता की जय. वंदे मातरम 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 वंदे मातरम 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 वंदे मातरम. ममता तुम क्यों चुप हो?
TMC तुम क्यों चुप हो?
मित्रांनो, गेल्या 55 दिवसापासून हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे, तरी सुद्धा ममता बॅनर्जी सारखी, जिला मी कलंक महिलांच्या जातीवर असं म्हणू शकतो, कारण या पश्चिम बंगालमध्ये गेल्या 5 जानेवारी रोजी टीएमसीचा नेता म्हणजे तृणमूल काँग्रेसचा नेता शाहनवाज याच्या घरावर संपत्तीची तपासणी करण्यासाठी धाड पडली होती आणि त्यावेळेस ईडीच्या अधिकाऱ्यावर म्हणजे शहाजहांना तर इथून पळ काढलाच, परंतु ईडीच्या त्या अधिकाऱ्यावर हल्ला करण्याचं काम टीएमसीच्या गुंडांनी, मायावतीच्या गुंडांनी आणि त्या शहानवाजच्या गुंडांनी करण्याचं काम या ठिकाणी केलं. यानंतर त्या पश्चिम बंगालमधील 24 परगणा जिल्हा नावाचा एक जिल्हा आहे आणि संदेशखडी नावाचा एक भाग येतो, त्या भागामधील काही महिलांनी त्यांच्या विरोधामध्ये तक्रार केली. ती तक्रार अशी होती की महिलावर त्या ठिकाणी अत्याचार होतो. आमच्या आदिवासी समाजातील, दलित समाजातील, सर्वसामान्य घरातील महिलांवर त्या ठिकाणी अत्याचार केला जातो आणि हा अत्याचार एका राजकीय पक्षाच्या म्हणजे जो पश्चिम बंगालमध्ये सत्ताधारी पक्ष आहे या तृणमूल काँग्रेसच्या कार्यालयामध्ये आणून केला जातो. एखाद्या कोणत्या संघटनेच्या RSSच्या किंवा इतर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जर याच्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर या विरोधामध्ये कारवाई करून त्यांना मारल्या जातं. परंतु 55 दिवस झाले, लक्षात घ्या, 55 दिवस झाले, पण ही टीएमसी सरकार शहानवाज विरुद्ध कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलत नाही. का उचलत नाही? अहो, टीएमसी जी सत्तेमध्ये आहे पश्चिम बंगालमध्ये, या टीएमसीच्या कार्यालयामध्ये जर घोळ होत असतील, टीएमसीचा नेता जर हा घोळ करत असेल आणि जर टीएमसीच्या मुख्यमंत्री ज्यांना लाज वाटली पाहिजे, कारण आम्ही महिलांचा सन्मान करतो, आम्ही दुर्गाचं आणि सरस्वती रूप त्यांना मानतो, परंतु ज्या पश्चिम बंगालमध्ये महिलावर अत्याचार होतोय तरी सुद्धा मुख्यमंत्री जर असे शांत बसत असतील तर माझा आरोप आहे त्यांच्यावर किंवा मी बेधडकपणे बोलू इच्छितो की या मुख्यमंत्र्याचा त्याला कुठेतरी आश्रय आहे. जर तुमचा आश्रय नसता तर TMCच्या कार्यालयात असे गोळ झालेच नसते, महिलाचे अत्याचार झालेच नसते आणि जर एखाद्याने आवाज उठवला तर त्याला मारण्याचं काम सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी केलं नसतं. म्हणजे कुठंतरी रक्षक भक्षक झाले अशाच गोष्टी करायला आपल्याला म्हणता येईल. कुठंतरी शासकीय यंत्रणेवर दबाव आणायचा, त्यांच्या मार्फत सुद्धा काम होऊ द्यायचं नाही, अशा बोगस प्रकारच्या घटना या पश्चिम बंगालमध्ये सुरू आहेत. आणि संपूर्ण देशभरामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद याच्यामध्ये आवाज उठवण्याचं काम करत आहे. संपूर्ण देशभरामधून अखिल भारतीय विद्यार्थी परिषद निदर्शनं करून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचं एक निवेदन राष्ट्रपती महोदय द्रौपदी मुर्मूजी यांच्यापर्यंत पोहोचवून आपल्या भूमिका मांडण्याचं काम करताय की त्या ठिकाणी शहानवाज त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, आमच्या तिथल्या सर्वसामान्य महिलांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. 55 दिवस झाले आक्रोश होत असताना सुद्धा का तुम्ही तिथे न्याय देऊ शकत नाही? म्हणजे सरळ सरळ यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की आता निवडणुकांचा काळ आहे, विधानसभे लोकसभेचं किंवा इतरांचा काळ आहे, त्यावेळेस तुम्ही कुठेतरी मतांवर डोळा ठेवून, वोट बँक आपण ज्याला म्हणतो, गठ्ठा मतदान जो असतं याच्यावर डोळा ठेवून तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही का, हा प्रश्न आम्हाला त्यांना आहे. आता मागच्या काळात आपण ऐकायचो की खोल होबो खेल होबो केलबो, आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममताजी बॅनर्जी यांचाच खेळ झाल्याशिवाय राहणार नाही. अरे जब जब छात्र बोलला है, अरे जब जब छात्र बोलला है, बोला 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 भारत माता के जय, वंदे अरे मातरम मातरम वंदे मातरम. अरे फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
अरे फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है.
अरे अबला नहीं तूफान है,
हम भारत की शान है.
अरे अबला नहीं तूफान है,
हम भारत की शान है.